मराठी hotspot. हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा. आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट.
म्हणून जरा स्पष्टच बोलते ऐका. स्थळ जमवायचा काळ चालू आहे. तुम्हाला एक सांगू, सगळ्यातलं खाऊ तुम्ही, सगळ्यातलं खा, पण एक सांगते, स्थळ जमवायचं खाऊ नका. कारण ज्यांनी ज्यांनी स्थळ जमवायची दलाली केली असेल त्याचा शेवट कधीच चांगला होणार नाही. फक्त कशातलं खावं हे जीवाला कळालं पाहिजे. स्थळ जमवायचा काळ चालू आहे. तुम्हाला सगळ्या माता माऊल्यांना विनंती, तुमची बहीण म्हणून बोलते, तुमची मुलगी म्हणून तुम्हाला सांगते, कळवळ वाटतं म्हणून. मला सध्या सगळ्यात जास्त भाव आला ना तर मुलीच्या आईबापाला भाव आलाय. तुम्ही खरं म्हणा किंवा खोटं म्हणा, मुलीच्या आईबापाला सगळ्यात जास्त भाव आला ना. तुम्ही पहा ना, मुलीपेक्षा मुलीच्या आईच्या अपेक्षा जास्त आहे. मुलगा गव्हर्नमेंट सर्वंट पाहिजे, पहिली शंका. मुलगा अपेक्षा, मुलगा गव्हर्नमेंट सर्वंट पाहिजे, नाही काही तर त्याच्याकडे 10 एकर जमीन पाहिजे, मुलगा त्याच्याकडे बंगला पाहिजे, त्याच्याकडे गाडी पाहिजे, तो दिसायला हँडसम पाहिजे, सगळ्या अपेक्षा आहे. का तर तुमची मुलगी सुखात राहावी म्हणून. तुमची मुलगी म्हणून सांगते आणि तुमची बहीण म्हणून तुम्हाला सांगते, ऐका, तुमची मुलगी जर सुखात ठेवायची असेल तर मुलगा गव्हर्नमेंट सर्वंट आहे की नाही हे अजिबात पाहू नका. त्या मुलाचा किती मोठा बंगला आहे हे पाहू नका. त्याच्याकडे गाड्या आहे की नाही पाहू नका. तो मुलगा दिसायला किती हँडसम आहे अजिबात पाहू नका. त्या मुलाकडे जमीन किती आहे अजिबात पाहू नका. तुमची जर मुलगी सुखात ठेवायची असेल तर एकच विनंती आहे, त्या मुलाच्या गळ्यामध्ये तुळशीची माळ आहे का पहिल्यांदा पहा. तुमची मुलगी सुखात राहिल्याशिवाय राहणार नाही. या माळीचा अधिकार आहे, सुसंस्कार आणि संस्कृती आणि गळ्यात माळ असेल ना तर आपल्या मुलीच्या डोळ्यात कधी पाणी येणार नाही, याची 100% गॅरंटी आहे. म्हणून कळकळीची विनंती आहे मायबाप, बघताना काय बघावं हे मुलीच्या आईबापाला कळा. जास्त अपेक्षा लांबवू नका. ते जर रोज पिऊन नाल्यात पडत असेल आणि किती श्रीमंती असेल तर काय कामाची होती. म्हणून स्थळ बघताना जरा विचार करा. माझा असा विषय चालला होता की मात्र त्या ठिकाणी महाराज पहिलं लग्न वेगळं होतं ना, आता लग्न आता आवड खर्च आहे महाराज, त्या खर्चाला लिमिटेशनच नाही. विचार करा, जे ब्राह्मण लग्न लावायला तर त्या ब्राह्मणाच्या लग्नाला तुम्ही जा ना कधीतरी. माझं बोलणं स्पष्ट आहे महाराज, बऱ्याच लोकांना राग येतो. काय होतं माहिती का, खरं बोलायला गेलं की बरं वाटत नाही, बरं बोलायला गेलं की खरं वाटत नाही. सगळी खरवर करतात, नंतर कीर्तन झाल्यावर कुरकुर करतात. किती कुरकुर केली तरी मला फरक पडणार नाही. कारण ऐकायला किती गर्दी केली अजिबात महत्वाचं नाही, त्या गर्दीमध्ये किती दर्दी आहे हे 100% महत्वाचं आहे. म्हणून खरं सांगू का, वास्तविकता आवड हवी खर्च चालला. एका श्रीमंताच्या मुलीच्या हळदीमध्ये दोन चार गरीबाचे लग्न सहज होऊ शकतात महाराज. आयुष्यभर केलेली जमापुंजी एका दिवसाच्या हौशी करता सहज माणसं खर्च करायला लागलेत महाराज. कुठेतरी याला ताळेबंद लागला पाहिजे. कुठेतरी महाराज मुलीच्या लग्नाची खूपच हौस आहे ना, थोडक्यात लग्न करा, जेवढे पैसे तेवढे मुलीच्या नावावर टाकून द्या, 100% तुम्ही नफ्यात राहणार. पण आवडव्य एका दिवसाच्या हौशी करता आवडव्य खर्च करू नका. मला एवढं सांगायचंय, मुलाला आणि मुलगी दोघांच्यावर अक्षदा पडल्या, पण मला सांगा, पहिली नाव घ्यायची पद्धत होती. मुलाकडचे कलवर यायचे, मुलीला म्हणायचे नाव घ्या वहिनी, मुलीकडच्या कलवर यायच्या, मुलाला सांगायच्या नाव घ्या दाजी. विचार करा, तेव्हा नाव घ्यायची पद्धत होती. आता लव्ह मॅरेजमुळे हे सगळंच बंद झालं महाराज, हे सगळं बंद व्हायला लागलं. पण नाव घ्यायची पद्धत होती. तुम्ही सगळे सुज्ञ आहात, प्रश्नाचं उत्तर व्यवस्थित द्या बरं का. मला सांगा, अक्षदा पडण्याच्या आत, मंगळसूत्रे गळ्यात पडण्याच्या आत त्या मुलीच्या पाठीमागे कोणाचं नाव होतं? वडिलांचं नाव होतं, बरोबर ना? वडिलांचं नाव होतं. महाराज नुसत्या अक्षदा पडल्या, गळ्यात मंगळसूत्रे आले, तर मुलीच्या पाठीमागे कुणाचं नाव लागलं? नवऱ्याचं नाव लागलं. पण नुसतं नाव नाही लागलं, तर याच्या मंगळसूत्रे गळ्यात आल्या आल्या, नाव पाठीमागे लागल्या लागल्या, याच्या अर्ध्या इस्टेटीची मालकीण ही झाली. आणि हे जर समजा गेलंच, असं होऊ नये, पण समजा गेलं तर संपूर्ण प्रॉपर्टी कोणाची? तिची. म्हणजे हा कशाचा प्रताप आहे? नुसत्या नावाचा. मग विचार करा, नुसतं नवऱ्याचं नाव पाठीमागं लागलं तर त्याची सगळी प्रॉपर्टी आपली झाली. तर माझ्या भगवंताचं नाव जर मुखाला आलं तर सुख का मिळणार नाहीत महाराज? 100% सुख मिळाल्याशिवाय राहणार नाही. फक्त त्याचं नाव आपल्या बरोबर लागलं पाहिजे हो. कोणीतरी आपल्याला जयहरी म्हटलं पाहिजे, कोणीतरी रामकृष्ण हरी म्हटलं पाहिजे. आणि तेवढा अधिकार कमवायचा असेल तर त्या भगवंताची सेवा आपल्याला करता आली पाहिजे महाराज. पण सेवा जर करायची असेल ना महाराज, तर सेवेमध्ये कुठल्याही प्रकारचा अजिबात आणि अजिबात भेदभाव येऊ देऊ नका. परमात्म्याचं नाव आपल्याला घ्यायचं आहे, त्या नामचिंतनामध्ये, त्या सेवेमध्ये अजिबात भेदभाव येऊ द्यायचा नाही. पण सध्या परमार्थात सुद्धा भेदभाव आला तर लोक जातीनुसार संतांना पूजायला लागले. संतांनी नाही कधी जातीभेद केला, अजिबात नाही केला. पण सध्या लोक संतांकडे जातीनुसार पाहायला लागले. यानं म्हणावं हा संत माझा, त्याने म्हणावं तो संत माझा. सध्या लोक इथे जर भेदभाव करायला लागले तर परमात्मा आपल्याला प्राप्त होणार नाही. सध्या कीर्तनकारांमध्ये सुद्धा भेदभाव चालू आहेत महाराज. बरीचशी मोठी महाराज मंडळी म्हणतात आम्हाला महिलांची कीर्तन चालत नाही. का चालत नाही मला आतापर्यंतचा प्रश्न आहे महाराज. विचार करा, जनाबाईंचा किती मोठा अधिकार होता महाराज. ज्या ज्ञानोबाराईकडे कमी ज्ञान नव्हतं, ज्ञानाचा सागर सखा माझा ज्ञानेश्वर, समुद्रा इतकं ज्ञान. पण नामदेवरायांनी कीर्तन करावं आणि जनाबाईंना ज्ञानोबाराईला सांगावं तुम्ही abhang बोला. काय मोठा अधिकार होता. जनी म्हणे ज्ञानदेवा बोला abhang, नामदेव कीर्तन करी पुढे देव नाचे पांडुरंग. एवढा अधिकार जनाबाईचा. मीराबाईचा अधिकार किती मोठा, संत सखुबाईचा अधिकार किती मोठा. आणि स्त्रियांनी कीर्तन करू नये हे जर आपण आपल्या डोक्यात ठेवत असेल तर आपण विचार करण्याची पद्धत बदलली पाहिजे. मलाही असं वाटलं होतं एवढी मोठमोठाली महाराज मंडळी म्हणतात स्त्रियांनी कीर्तन करू नये, त्यांना कुठेतरी पुरावा सापडला असेल म्हणून मी सगळे ग्रंथ काढले, सगळे उचकले, पण मला कुठेच असं सापडलं नाही की स्त्रियांनी कीर्तन करू नये. मी याच्या उलट प्रमाण मला सापडत गेले. प्रमाण अशी सापडली, यारे यारे लहान थोर याती भलती नारी नर, नारिया नर्या, सकळांसी येथे आहे अधिकार, सर्वांना अधिकार आहे. म्हणून ऐकणाऱ्यांना सुद्धा सांगते, ऐकायला यायचं ना, एक स्त्रीचं कीर्तन आहे की पुरुषाचं कीर्तन आहे, अजिबात पाहायला येऊ नका. इथं आल्यानंतर देह भान विसरून जा आणि फक्त कीर्तन ऐकतोय एवढं लक्षात ठेवा, म्हणजे आपल्यामध्ये भेदभाव राहणार नाही. भगवान
हरिहर नाही भेद, हरिहर नाही भेद.
हरिहरा भेद नाही नका करू वाद, एक एकाचे हृदय, एकमेकाच्या हृदयात ते आहे. आपण वाद करण्यात काही मजा नाही. यानं म्हणावं मी हराचं भक्त आहे, त्यानं म्हणावं मी विश्वास मात्र त्या ठिकाणी वैष्णव आहे, वैष्णवाचा भक्त आहे, वाद करण्याची गरज नाही, कारण ते एकमेकाचं भजन करत होते. मला तुम्ही सगळे सांगा, तुमच्याकडे किती पैसे? बरं जाऊ द्या, पैसे आहे ना तुमच्याकडं? काहीच नाही तुमच्याकडं? अहो हो म्हणा, मी काही चोरून नेणार आहे का काय? खरं तर बोला ना, किती? 2-4 कोटी. समृद्धी नाही आला वाटतं तुमच्याकडे, जवळून गेला.
असं, कारण आमच्याकडे समृद्धीने खूप समृद्धी आणली महाराज. ज्याच्याकडे झोपडं होतं त्याचे दोन दोन चार चार बंगले झाले समृद्धीने. वास्तविक सगळ्यांकडे पैसे आहे असं समजून तुम्हाला प्रश्न विचारते बरं का. सावध बसा, सावधान बसा, मात्र हिशोबात व्यवस्थित पक्के राहा. तुम्ही किती हिशोबाला पक्के आहे, जिथपर्यंत चालाल तिथपर्यंत तुमच्याकडे प्रॉपर्टी असं मी समजेल. भगवान परमात्मे ऐका, रामायणामध्ये शतकोटी श्लोक, 100 कोटी श्लोक आहेत महाराज रामायणाच्या ग्रंथामध्ये. आता ऐका, 100 कोटी श्लोकावरून देव दानव मानव तिघांचं भांडण सुरू झालं. देव म्हणायचे शतकोटी ग्रंथ माझा, मानव म्हणायचे माझा आणि दानव म्हणायचे माझा. तिघांचं भांडण सुरू झालं. ते भांडण गेलं विष्णू भगवान परमात्म्याकडे. विष्णू भगवंताने सांगितलं सगळं करता येईल पण यांचं भांडण मला सोडवता येणार नाही. हे करू शकतो तो केवळ महादेव आहे. मी भेदाभेद सांगते बरं का. ऐका, महादेवाकडे भांडण गेलं. महादेवाने सांगितलं त्यांचं काय करायचं ते माझं मी ठरवतो. कारण महादेवा इतका चतुर या देव जगात देव नाहीत महाराज. त्याला जरी भोळं म्हटलं ना तो खूप चतुर आहे, इतका चतुर आहे. सगळे देव गावात राहतात आणि हा महादेव कुठं राहतो? स्मशानभूमीत. कारण तिथं त्यांना माहिती नाही इथं जिवंत येणार नाही त्रास द्यायला, आले तर प्रेतच येतील, म्हणून ते तिथं. आणि मग महादेवाकडे वाटणीचं कार्य गेलो. महादेवाला सांगितलं हे तिघं भांडतात, याची कशी वाटणी करायची ती तुमच्या तुम्ही ठरवा. विष्णू भगवंताला महादेवानं सांगितलं अजिबात चिंता करायची नाही, एवढीच वाटणी करायची ना, माझी मी करून देतो. भगवंताने वाटण्या करायच्या ठरवल्या, 3 वाटे घालायचे बरं का. आणि मग 100 कोटी श्लोकामध्ये अगदी मात्र 30 कोटी श्लोक देवाला दिले, 30 कोटी श्लोक दानवाला दिले, 30 कोटी श्लोक मानवाला दिले. खाली किती राहिले? पटापट बोला, हिशोब करा. 10 कोटी राहिले. 10 कोटीतले 3 कोटी श्लोक देवाला, 3 कोटी श्लोक दानवाला, 3 कोटी श्लोक मानवाला. खाली किती राहिले? 1 कोटी. 30 लाख श्लोक देवाला, 30 लाख श्लोक दानवाला, 30 लाख श्लोक मानवाला. खाली किती राहिले? 10 लाख. 10 लाखाची पुन्हा परत वाटणी. 3 लाख श्लोक देवाला, 3 लाख श्लोक दानवाला, 3 लाख श्लोक मानवाला. खाली किती राहिले? 1 लाख. 1 लाखाची पुन्हा परत वाटणी. 30,000 श्लोक देवाला, 30,000 श्लोक दानवाला, 30,000 श्लोक मानवाला. खाली किती राहिले? 10,000. 10,000ची पुन्हा परत वाटणी. 3,000 श्लोक देवाला, 3,000 श्लोक दानवाला, 3,000 श्लोक मानवाला. खाली किती राहिले? 1,000. 1,000ची पुन्हा परत वाटणी. 300 श्लोक देवाला, 300 श्लोक दानवाला, 300 श्लोक मानवाला. खाली किती राहिले? 100. 100ची पुन्हा परत वाटणी. 30 श्लोक देवाला, 30 श्लोक दानवाला, 30 श्लोक मानवाला. खाली किती राहिले? 10. 10ची पुन्हा परत वाटणी. 3 श्लोक देवाला, 3 श्लोक दानवाला, 3 श्लोक मानवाला. खाली किती राहिले? 1. आणि 1 श्लोक राहिला. पुन्हाही भांडायला लागले महाराज, पुन्हा भांडायला लागले. ते म्हणायचे दानव म्हणायचे माझा, मानव म्हणायचे माझा. मात्र सगळे भांडायला लागले. देवाने सांगितलं अजिबात गप्प बसायचं, अजिबात भांडायचं नाही, एका श्लोकाची सुद्धा वाटणी होणार. म्हणजे देवा कशी? कारण एका श्लोकामध्ये होते 32 अक्षर, त्यातले 10 अक्षर उचलले देवाला दिले, 10 अक्षर दानवाला दिले, 10 अक्षर मानवाला दिले. खाली किती राहिले? 2. हे दानव मानव देव म्हणले 2 कोणाचे? देव म्हणले अरे लोक साधं घर पाहून द्यायचं सुद्धा कमिशन घेतात, घेतात ना? जमिनी पाहून द्यायचं सुद्धा कमिशन घेतात. गेली मात्र 2 तास होत आले, एवढं बोंबलून बोंबलून वाटणे करते. मग मला काही नको का? मग दानव देव मानव म्हणले देवा तुम्हाला काय पाहिजे? काही संपत्ती, बंगला, गाडी अजिबात नको. म्हणलं मग काय पाहिजे? जे उरलेले 2 आहेत ना अक्षर तेवढे मला देऊन टाका. देव मानव दानव म्हणले 2च द्यायचे, म्हणले घेऊन टाका. पण ते 2 काही साधे होते का? एक होता रा आणि दुसरा होता म. रामच इकडे आला, शतकोटीला काय महत्व आहे. मला सांगायचंय काय, भजन करी महादेव आणि राम पूजी सदाशिव. देवांनी एकमेकात भेदभाव केला नाही तर तुम्ही आम्ही करणारे कोण आहोत महाराज? म्हणून सेवा केली पाहिजे, नामोच्चारण आलं पाहिजे, पण भेदभाव करायला नको. मग सेवा करायची आहेत महाराज, पहिली गोष्ट ऐका बरं का व्यवस्थित, सेवा करायची, नामोच्चारण करायचे, भेदभाव करायचंय, पण जे काही करायचं ते अंतर्मनापासून करायचं आहे. म्हणून भगवंताला असंच नामोच्चारण आवडतं की त्या सेवेमध्ये कुठल्याही प्रकारचा भेदभाव येत नाही. हे महाराज अभंगाच्या प्रथम चरणात.
सेवा ते.
नारायण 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 श्रीमन्नारायण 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 नारायण नारायण. तर नारायणामध्ये इतकी ताकद आहे महाराज. मी नेहमी सांगत असते, प्रत्येक माणूस असा आहे की तो प्रवास करताना घाबरतो, प्रवास करताना घाबरतो. तर आपण किती चांगली गाडी चालवली ना तर समोरचा चांगला येईलच. कशावरून?
कारण प्रवासात खूप मोठं दुःख आहे बरं का. लोकांना सध्या कीर्तनकाराकडे पाहताना असं वाटतं कीर्तनकाराचं जीवन म्हणजे खूप चांगलं आहे. आम्ही दिवसभर कामाला जाऊन एवढे पैसे भेटत नाही तेवढे 2 तासात ते घेऊन जातात. खरं सांगू का महाराज, आमचं आम्हालाच माहिती आहे, जोपर्यंत आम्ही पोहोचत नाही तोपर्यंत लोकांचे हजार फोन येतात आम्हाला, ताई कुठपर्यंत आल्या, ताई कुठपर्यंत आल्या. महाराज एकदा कीर्तन आटोपलं ना आणि एकदा का नारळ आणि पाकिट हातात दिलं तर ताई घाटात गेल्या का कुठं गेल्या काही घेणं देणं नाही. म्हणून आमची काळजी आम्हालाच घ्यावी लागते हो. म्हणून प्रवास खूप कठीण आहे. प्रवास म्हणजे मात्र जग मात्र जिवंत असून मेल्यात जमा आहे असा प्रवास. घरी पोहोचत नाही तोपर्यंत. घरातून निघताना सांगतो येतो, पण प्रवासातनं पुन्हा रिटर्न येऊ याची शाश्वती नाही. म्हणून जावे त्याच्या वंशा तेव्हा कळे, पाण्यातला मासा झोप घेतो कैसा त्याचं त्याला माहिती आहे. म्हणून जीवन खूप अवघड आहे महाराज. तुम्ही सगळे प्रवास करतात म्हणून तुम्हाला जाता जाता एक सांगते, आम्ही इतकं दूर प्रवास करतो महाराज, महाराष्ट्र असेल महाराष्ट्राच्या बाहेर असेल, रोज फिरावं लागतं. एकही दिवस मात्र असं नाही की आम्ही फिरत नाही, रोज फिरतो. पण ज्याच्या गॅरंटीवर फिरतो ना तेव्हा आम्हाला गॅरंटी आहे की आम्हाला काहीच होऊ शकत नाही. मला एवढंच सांगायचं आहे की तुम्ही प्रवास करत असताना घरातनं निघाले, गाडीत बसले, गाडीत बसल्या बसल्या फक्त तीनदाच, जास्त वेळा नाही, फक्त तीनदा श्रीमन नारायण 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 या मंत्राचा जप केला तर तुम्हाला सांगते सगळी गाडी लॉस होईल, पण तुम्हाला अजिबात काही होणार नाही. इतकी या नामात ताकद आहे, इतकी नामात ताकद आहे. मला एवढंच सांगायचं आहे, अजामेळ्याच्या मुलाचं नाव होतं नारायण. महाराज कधीच नाव घेतलं नाही, पण मरता मरता मुखाला आलं नारायणा, आणि महाराज एका मिनिटात उद्धार झाला केवळ एका नामामुळे. अजामेळ्याचा उद्धार झाला नामामुळे, वाल्याचा वाल्मिक ऋषी झाले तेही नामामुळे. म्हणून ते नाम चांगलं आहे, मात्र दुष्टांना देखील मात्र त्या ठिकाणी पापातनं पुण्याकडे आणलं, इतकं नाम पवित्र आहे. नुसतं पवित्र नाही, नुसतं चांगलं नाही, तर त्या नामा इतकं मोठं या जगामध्ये दुसरं काहीच नाही. किती मोठं आहे सांगते जरा ऐका. पृथ्वीपेक्षा 10 पट जास्त पाणी आहे, पाण्यापेक्षा 10 पट जास्त तेज आहे, तेजापेक्षा 10 पट जास्त वायू आहे, वायूपेक्षा 10 पट जास्त आकाश आहे, आणि या आकाशाही पेक्षा जर काही
मराठी hotspot. हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा. आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट.